गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेले आहेत आणि मी आता करणार आहे देवपूजा. तुम्हाला आजचा दिवस छान जावो मैत्रिणींनो. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्रीकृष्ण शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अटर्क्य अवधूत हे स्मर प्रदामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे देवा, आम्ही तुझ्या चरणाची धूळ आहोत. आमची दे आमची देवपूजा स्वीकार कर देवा. मला तुझ्या तुझ्या पायी थोडी जागा दे देवा. तुझी सेवा करण्याची तुझी सेवा करण्याचा योग येऊ दे देवा. देव करो आणि आम्ही अशीच देवपूजा करत राहू मैत्रिणींनो. देव देवाचे स्मरण नामस्मरण करत राहू, अशीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
नमो स्वामी रामं दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे दुख विनसे मन का, प्रभु दुख विनसे मन का. सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. विषय विकार मिटाओ पाप हरो देवा, प्रभु पाप हरो देवा. श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, शरण पड़ा तेरे. ओम जय जगदीश हरे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. देवपूजा आवडली असली मैत्रीण तो लाईक करा, शहर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.